मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज मोबाईलवरून भरण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला मोबाईलमधील प्ले स्टोअरला ओपन करायचं आहे आणि प्ले स्टोअरवरती narishakti doot या ॲपला सर्च करून या ॲपला इन्स्टॉल करायचं आहे. मित्रांनो, हे ॲप इन्स्टॉल करण्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट या ॲपला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू शकता. मित्रांनो, हे ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर या ॲपला तुम्हाला ओपन करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे हे ॲप ओपन झालेले दिसेल. तर खाली या ठिकाणी तुम्हाला एक छोटासा ॲरो दिसेल, या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. परत एकदा क्लिक करायचं आहे आणि परत एकदा या ठिकाणी डन या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अर्जदार महिलेचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी एक छोटासा चेकबॉक्स दिसेल, त्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं टर्म अँड कंडिशन ओपन होईल. तर खाली स्वीकारा म्हणून दिलेलं आहे, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली लॉग इन पर्याय दिसेल, तर यावरती आता आपण क्लिक करूया. त्यानंतर अर्जदाराच्या मोबाईल क्रमांकावरती एक ओ टी पी क्रमांक पाठविण्यात येईल. तो ओ टी पी क्रमांक या वरच्या रकान्यामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली व्हेरीफाय ओ टी पी हा जो पर्याय दिलेला आहे त्या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी नोटिफिकेशनकरिता परमिशन मागितल्या जाईल, तर या ठिकाणी अलाउ यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रोफाईल अपूर्ण आहे, तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमचे प्रोफाईल अपडेट करा. तर खाली या ठिकाणी आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा म्हणून जो पर्याय आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. तर वरती पूर्ण नाव म्हणून विचारलेलं आहे, तर या ठिकाणी अर्जदार महिलेचं पूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे. आधार कार्डवरती ज्याप्रमाणे दिलेलं आहे शक्यतो त्याचप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर खालच्या रकान्यात ईमेल I D टाकायचा आहे. त्यानंतर खाली जिल्हा विचारलेला आहे, यावरती क्लिक करून तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर खाली तालुका विचारलेला आहे, तुमचा जो तालुका असेल तो तालुका तुम्ही त्या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर खाली सर्वात महत्त्वाचा पर्याय म्हणजे nari shakti प्रकार खाली विचारलेला आहे, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला विविध ऑप्शन दिसून येतील. तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवरून अर्ज भरत असाल तर या ठिकाणी सामान्य महिला म्हणून पर्याय दिलेला आहे, शक्यतो हाच पर्याय तुम्ही या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर खाली अपडेट करा म्हणून पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली तुम्हाला या ठिकाणी nari shakti doot म्हणून पर्याय दिसेल, तर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर वरती तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पर्याय दिसेल, तर या पर्यायावरती क्लिक करायचे आहे.
त्यानंतर अशा प्रकारे लोकेशनचा ॲक्सेस मागितला जाईल. तर या ठिकाणी वरती व्हाईल युजिंग the app हा जो पहिला पर्याय आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारचा अर्ज तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला वरती या ठिकाणी महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्ड प्रमाणे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर पतीचे किंवा लग्न झालेले नसेल तर वडिलाचे नाव तुम्हाला या खालच्या रकान्यामध्ये टाकायचे आहे. या ठिकाणी क्लिक करून तुम्ही पती किंवा वडील हा पर्याय तुम्ही निवडू शकता. त्यानंतर महिलेचं लग्न झालेले असेल तर महिलेचे लग्नापूर्वीचे जे नाव असेल ते नाव तुम्हाला या रकान्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी जन्म दिनांक निवडा म्हणून पर्याय आहे. या पर्यायावरती क्लिक करून अर्जदार महिलेची जन्मतारीख तुम्हाला निवडायची आहे आणि ती निवडून झाल्यानंतर खाली ओके हा पर्याय आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. जन्मतारीख निवडताना एक बाब लक्षात घ्यायची आहे की ही योजना एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांकरता फक्त या ठिकाणी आहे. ज्यांची जन्मतारीख या वयोगटाकरिता बसत नसेल त्यांना या योजनेचा लाभ हा मिळणार नाही. त्यानंतर मित्रांनो, खाली अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे आणि इतर माहिती तुम्हाला भरायची आहे. तर यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम अर्जदाराचा संपूर्ण पत्ता आधार कार्डप्रमाणे या वरच्या रकान्यात तुम्हाला टाकायचा आहे. खालच्या जिल्हा या पर्यायावरती क्लिक करून तुमचा जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर खाली तालुका म्हणून पर्याय आहे, तर या पर्यायावरती क्लिक करून तुमचा तालुका निवडायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला गाव शहर हा पर्याय दिसेल, तर त्या ठिकाणी क्लिक करून तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. तुम्ही शहरातच राहत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या शहराचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर खाली ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका म्हणून पर्याय दिलेला आहे. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये राहता तिथे तुम्हाला ग्रामपंचायत लागू असेल तर ग्रामपंचायतीचं नाव त्या ठिकाणी टाकायचं आहे, म्हणजेच त्या ठिकाणी गावाचं नाव टाकायचं आहे, नगरपंचायतीचं नाव टाकायचं आहे. नगरपालिका क्षेत्रात राहत असाल तर नगरपालिकेचं नाव या खालच्या रकान्यात टाकायचं आहे. त्यानंतर खाली पिनकोड विचारलेला आहे, तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथला पिनकोड या ठिकाणी टाकायचा आहे. खाली मोबाईल क्रमांक विचारलेला आहे, अर्जदार महिलेचा चालू स्थितीतला मोबाईल क्रमांक या खालच्या रकान्यात टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली आधार क्रमांक सुद्धा विचारलेला आहे, खालच्या या रकान्यात आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर या पेजला तुम्हाला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणारा आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, तर या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर होय नाही पर्याय आहे, तर या ठिकाणी नाही या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. होय या पर्यायावरती तुम्ही क्लिक करत असाल आणि खाली लाभाची रक्कम तुम्हाला खालच्या या रकान्यात तुम्हाला टाकावी लागणार आहे, तुम्ही जर कधी लाभ घेत असाल तर. आणि ती रक्कम जर कधी पंधराशे रुपयेपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. याकरिता शक्यतो वरती तुम्हाला या ठिकाणी नाही या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
पंधराशे रुपयेपेक्षा कमी रक्कम असेल तर त्या ठिकाणी होयवरती क्लिक करून तुम्ही जी काही हजार रुपये, आठशे रुपये जी काही रक्कम घेत असाल ती रक्कम तुम्हाला त्या खालच्या रकान्यात टाकायची आहे. त्यानंतर विभागनिहाय योजना म्हणून पर्याय आहे, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करण्याची आवश्यकता पडणार नाही. त्यानंतर मित्रांनो खाली वैवाहिक स्थिती विचारलेली आहे. अर्जदार महिलेचं लग्न झालेले असेल तर या ठिकाणी क्लिक करून तुम्ही विवाहित क्लिक करू शकता, अविवाहित असेल तर अविवाहित क्लिक करू शकता किंवा खालील विधवा, परित्यक्त्या, निराधार, घटस्फोटित यापैकी तुम्हाला जे लागू होत असेल तो पर्याय तुम्ही त्या ठिकाणी क्लिक करून निवडू शकता. मित्रांनो महिलेचा जन्म परराज्यात झालेला असेल तर या ठिकाणी क्लिक करून होय या पर्यायावरती क्लिक करायचं आहे, नसेल तर नाही या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. होय या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर खाली परराज्याचे नाव सुद्धा तुम्हाला या ठिकाणी विचारले जाईल. तर तुमचा जन्म ज्या राज्यात झालेला असेल ते राज्य तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून निवडायचं आहे. तुमचा जन्म महाराष्ट्रातच झालेला असेल अशा वेळी तुम्हाला या ठिकाणी नाही या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अर्जदार महिलेच्या बँक खात्याची माहिती तुम्हाला खाली भरायची आहे. यामध्ये अर्जदार महिलेचं बँक खातं ज्या बँकेत आहे त्या बँकेचं पूर्ण नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर बँक पासबुकवरती जे नाव महिलेचं आहे ते नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. बँक खाते क्रमांक टाकायचा आहे या खालच्या रकान्यात. त्यानंतर तुमच्या बँक शाखेचा I F S C code तुम्हाला या खालच्या रकान्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे काय या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी होय या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो तुमचं बँक खात्याशी तुमचा आधार क्रमांक हा जोडलेला असायला हवा. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी होय या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खालील सर्व कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायचे आहे. याकरिता मित्रांनो ही कागदपत्रे आधीच तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही फोटो काढून व्यवस्थित ती तुम्ही मोबाईलमध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर एक एक करून तुम्ही या ठिकाणी अपलोड करायचं आहे. जसं की सर्वप्रथम या ठिकाणी आधार कार्ड दिलेलं आहे. आधार कार्डवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दोन पर्याय दिसेल. पहिला पर्याय आहे गॅलरी. गॅलरीवरती क्लिक करून तुम्ही आधी काढून ठेवलेला जो आधार कार्डचा फोटो आहे तो तुम्ही सिलेक्ट करू शकता किंवा डायरेक्ट कॅमेराचा पर्याय या ठिकाणी ओपन होतो, या ठिकाणी क्लिक करून तुम्ही डायरेक्ट कॅमेराद्वारे फोटो काढून या ठिकाणी अपलोड करू शकता. या ठिकाणी एक बाब महत्त्वाची घ्यायची आहे की गॅलरीमधून तुम्ही एखादा फोटो अपलोड करत असाल कागदपत्राचा तर त्या फोटोची साईज ही पाच एम बीपेक्षा कमी असायला हवी. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही एक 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 डॉक्युमेंट सर्व तुम्ही अपलोड करून घ्यायचं आहे. यामध्ये अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला या, या तीनहीपैकी जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर खाली उत्पन्नाचं प्रमाणपत्र किंवा पिवळे रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड यापैकी जे उपलब्ध असेल ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर खाली अर्जदाराचे हमीपत्र विचारलेलं आहे. मित्रांनो अर्जदाराचे हमीपत्राची कोरी प्रत तुम्हाला हवी असेल तर आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही अर्जदाराचं कोरं हमीपत्र पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करू शकता. त्याची प्रिंट काढून तुम्हाला ते भरायचं आहे आणि नंतर त्याचा फोटो काढून तुम्ही या ठिकाणी अर्जदाराचे हमीपत्र या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला ते अपलोड करायचं आहे.
त्यानंतर बँक पासबुक विचारलेलं आहे, तुम्हाला या ठिकाणी बँक पासबुक अपलोड करायचं आहे. त्यानंतर महिलेचा जन्म जर परराज्यातील असल्यास या ठिकाणी पती महाराष्ट्रातील असेल तर पतीचे कागदपत्र म्हणजेच फोटो आयडेंटिटी तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. यामध्ये तुम्ही पतीचे कागदपत्रामध्ये पतीचं आधार कार्ड असेल किंवा इलेक्शन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड असेल असे कागदपत्र तुम्ही एक दोन तरी कागदपत्र तुम्ही या ठिकाणी एका पी डी एफमध्ये किंवा एका फोटोमध्ये काढून तुम्हाला या ठिकाणी ते अपलोड करायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटो खाली या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्यानंतर खाली एक छोटासा चेकबॉक्स तुम्हाला दिसेल, या चेकबॉक्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक हमीपत्र येईल. तर या ठिकाणी स्वीकारा म्हणून पर्याय आहे, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या पेजला तुम्हाला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे आणि खाली माहिती जतन करा म्हणून पर्याय आहे, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचा हा अर्ज ऑनलाईन सबमिट होईल. तर अशा प्रकारे तुम्ही narishakti ॲपवरून mukyamantri mazhi ladki bahin योजनेचा अर्ज घरबसल्या तुम्ही ऑनलाईन सादर करू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.